सर्वांना नमस्कार. आज आपण आहोत MIDC पुंगळ्यामध्ये आणि अशा एका तरुण उद्योजकाची मुलाखत आपण आज घेणार आहोत की ज्याने अतिशय कठीण परिस्थितीमध्ये एक उद्योग उभा केला आणि तो उद्योग आज 4-5 जिल्ह्यापर्यंत फैलावलेला आहे. आणि छोट्या उद्योगापासून मोठा उद्योजक कसा बनता येतं ते अगदी कमी वयामध्ये, असा आपल्यासोबत आहे परमेश्वर जगताप, माझ्याच गावचा तो. त्याच्या या यशाबद्दल आपण ऐकून जर घेतलं तर लक्षात येईल की आपण काहीही करू शकतो. शेतकऱ्याची मुलं जर एखाद्या व्यवसायात पडली, एखादा उद्योग उभा केला तर काहीही करू शकतात. त्याच्या तोंडून आपण जाणून घेऊयात की या उद्योगाचं त्याचं जे गमक आहे ते गमक. परमेश्वर, तुझ्याबद्दल लहानपणापासून तुझ्या कौटुंबिक परिस्थितीबद्दल आणि लहानपणापासूनची तुझी जी शिक्षणाची वगैरे सगळी प्रक्रिया आहे याबद्दल आम्हाला माहिती दे.
नमस्कार. मी माझं शिक्षण आठवी नापास आहे आणि मी शाळा सोडल्यानंतर दूध व्यवसाय चालू केला. दूध व्यवसाय जवळपास मी 8 वर्ष केलेला आहे.
दूध व्यवसाय केला?
8 वर्ष केला.
हां, म्हणजे कोणता, गायी होत्या की म्हशी होत्या?
म्हशी होत्या माझ्याकडे. दूध व्यवसाय करीत करीत मग मी या क्षेत्रामध्ये घुसलो. कारण ते काम करीत करीत मी जवळपास 2-4 तास इकडं बी वेळ द्यायचो. एका दुसऱ्या कंपनीचा माल मी सुरुवातीला मार्केटमध्ये टाकतो. ते करीत करीत त्याच्यानंतर
दुसऱ्या कंपनीचा माल मार्केटला आणि ते करून पुन्हा मग दुधाचं वा, छान.
मार्केटला मी दुधाचं बी करतो. ते दोन्ही करीत करीत असं मी 6 महिने केले. ते केल्यानंतर मग मी स्वतःच निर्णय घेतला की आपल्याला चालू करायचं मसाला.
बरं, शेती किती आहे घरी?
शेती मला समजा 5 एकर शेती आहे.
5 एकर शेती.
आम्ही दोघं भाऊ.
कुटुंबात किती माणसं आहेत?
आम्ही दोघं भाऊ होतो. काका आई.
काका आहे.
आमची फॅमिली मोठी आहे. काका एकत्रच आहेत आम्ही.
बरं, मग सगळे मिळून शेती करतात?
शेती करतो.
सुरुवातीला दुधाचा व्यवसाय करत करत
शेती करतो. शेती, दुधाचा व्यवसाय करतो.
मग हा व्यवसाय करावा असं केव्हा मनात आलं आणि कसा सुरू केला?
तर मी दुधाचा व्यवसाय करीत करीत असंच मार्केटमध्ये समजा आपल्या जे जवळचा माणूस होता की मार्केटला राहत जाय समजा, त्याच्या बोलण्यानुसार मग मी एका कंपनीचं काम बघितलं, केवढ्या माल येते, काय येते, आर्थिक वाटली मला थोडी. मग ते मग मी दुसऱ्या दिवशी त्या कंपनीत जाऊन भेटलो, आपल्या MIDCमध्ये होती. त्याचा माल विकला मी 5-6 महिने. मला व्यवस्थित वाटू लागलं थोडं.
ते करीत करीत मी स्वतःच चालू केलं.
स्वतः सुरुवातीला काय केलं, कशा पद्धतीने सुरुवात केली?
सुरुवातीला समजा घरच्या मिक्सरवर मसाला तयार केला. जे आपलं घरचं मिक्सर राहतं घरगुती, त्याच्यावर मी 5-10 किलो मसाला तयार केला.
म्हणजे मशीन वगैरे काहीच आहे?
काहीच नाही, घरच्या मिक्सरवर 5-10 किलो मसाला तयार केला.
बरं, 5-10 किलो मसाला तयार करून कशा पद्धतीने विकला?
ते किलो ते मार्केटला, कारण की मी दुसऱ्याचा माल विकलेला होता 2-4 महिने समजा, तर त्याच्यामधून मला जरासं नॉलेज आलेलं होतं.
हां.
मग मी मार्केटला टाकला, ज्यांना ज्यांना दिला, मग बोरीला मी 1-2 दुकानदाराला टाकला.
हं.
तर त्या दुकानदाराचा ते 5-5 किलो बघितल्यावर त्यांनी मला दोघांना मिळून दोघांना 1-1 क्विंटलची ऑर्डर दिली.
हं.
मग ती मी 3 दिवसात घरच्या मिक्सरवरच 2 क्विंटल मसाला तयार केला.
म्हणजे 5 क्विंटलची मागणी आलेली होती, मिक्सरवर तयार केला.
तरी मी घरच्या मिक्सरवर तो तयार तयार केला.
म्हणजे सुरुवातीला घरच्या साधनांचाच वापर करून मसाला तयार केला.
घरच्या मसाला तयार केला.
अच्छा, म्हणजे घरच्या साधनांचा वापर करून सुद्धा उद्योग सुरू करता येतो.
करू शकतो, करू शकतो.
आणि किती क्विंटलची मागणी होती ती?
2 क्विंटलची मागणी ती पूर्ण केली.
ती मागणी पूर्ण केली. हां.
त्याच पैशातून मी मशीन खरेदी केली जालना.
केवढ्याला खरेदी केली?
ती केली 35,000.
35,000ला मशीन.
35,000. म्हणजे मी त्याच्यातूनच 20,000 नफा काढला होता त्या 2 क्विंटलमध्ये.
हां.
माझ्या जवळचे हेच मसाला ज्यांचा मी विकला होता त्याच्यामध्ये ते 15,000 टाकून मी अशी 35,000ची जालन्यावर मशीन आणली होती.
हं. ओके. याला बरं घरून काही पैसे घेतले का तू?
घरून मी काहीच पैसे घेतले नाही.
बरं, म्हणजे शेती, म्हैशीचा म्हणजे दुधाचा व्यवसाय आणि हे सगळं असून घरातले पैसे त्याच्यात काहीच टाकले नाही, तर तू स्वतःचाच मसाला, म्हणजे तुझ्यामध्ये सगळी आवड तयार झाली होती त्या गोष्टीची की बस आपल्याला हे करायचं म्हणजे करायचं.
स्वतःचा. हो हो, करायचं करायचं.
शिक्षण 8वी पास आणि 8वीच्या नंतर मग नंतर शेतातच पडल्याच्या नंतर.
हा, 8वी पास शिक्षण. काहीच नाही. हो
ओके. आणि जेव्हा मग हे विकलं, मशीन घेतली, मग त्या पद्धतीने प्रोडक्शन कसं सुरू झालं मग?
हो. त्या प्रोडक्ट समजा मी मशीन आणली, तर तिथून ते स्टेप बाय स्टेप मी करीत गेलो समजा.
हां.
मग पहिल्यांदा मी मोटरसायकलवर केलं. 2 वर्षे मी मोटरसायकलवर 1.5-1.5 क्विंटल माल विकलेला आहे.
कोण्या भागात विकला?
समजा शेनगाव, रिसोड, येलदरी, बोरी, परभणी, औंढा, मोटरसायकलवर मी 2-2 क्विंटल मोठाल्या मोठाल्या दुकानदाराला माल दिलेला आहे तालुक्याच्या ठिकाणी समजा.
हां. हं, हं, हं.
जिंतूर झालं, औंढा झालं, जवळा, या भागामध्ये मी मोटरसायकलवर माल विकलेला आहे.
या भागामध्ये मोटरसायकल.
वसमतपर्यंत मोटरसायकल विकलेला आहे स्वतःचा तयार करून.
बरं. मग त्यानंतर हे जे आता आपल्याला सगळं दिसायले, आपण सगळे बघणारच आहोत की कोणत्या मशीन आहेत, काय आहेत आणि कशा पद्धतीने उभं केलेलं आहे.
हम्म, हम्म.
तर मग हे पॅकिंग करून विकण्याची कधी सुरुवात केली?
तर मी 2 वर्ष मोटरसायकल चालू केलं.
हं,
मोटरसायकल विकल्यानंतर मी 2-2.5 वर्षानंतर एक टाटा GP XL गाडी घेतली.
हं,
तर तिच्यावर एक वर्ष काढलं, म्हणजे 2.5-3 वर्ष जवळपास मी लेबलवरच चालवली लूजमध्ये.
हं,
त्याच्यामध्ये मग जे मार्केटला जे लोकांचं मागणी, लोकांचं बघून त्या हिशोबाने पॅकेजिंगमध्ये.
म्हणजे खुल्या याला मागणी थोडीशी कमी असते आणि
नाही, खुल्याला ती छोट्या पॅकिंगमध्ये मागणी कमी.
छोट्या पॅकिंगमध्ये मागणी जरा जास्त होते, छोट्या पॅकिंगमध्ये विकतात.
हो. हो.
मग छोटी पॅकिंग सुरू केली.
सुरू केली.
आज किती प्रकारच्या पॅकिंग तुझ्याकडे होतात?
म्हणजे 30-35 प्रकारच्या पॅकिंग होतात.
35 प्रकारच्या पॅकिंग होतात. तर कोणत्या कोणत्या? फक्त मसालाच आहे की पुन्हा काही?
नाही, मसाला.
फक्त मसाला.
फक्त मसाला.
फक्त मसाल्यामध्ये
एका प्रोडक्टच्या जवळपास 5 ते 6 पॅकिंग होत होते.
कशा?
त्याच्यामध्ये व्हरायटी म्हणजे मार्केटला जे चालतं आहे, 5 रुपये झालं, 10 रुपये झालं, 20वाली झाली, 50 ग्राम, 100 ग्राम, 200 ग्राम.
म्हणजे 5 रुपयाची मसाला पॉकेट, 10 रुपयाचं मसाला पॉकेट, इथपासून 50 ग्राम, 100 ग्राम, 500 ग्राम, 1 किलोपर्यंत पॅकिंग, 3 किलोपर्यंत.
5 रुपये, 5 रुपये. हो. 1 किलो, 1 किलो, 3 किलोपर्यंत होते माझे. हो.
मग त्याच्यामध्ये मी काही बॉक्स बघितले तर काही पुड्या बघितल्या, तर असे पुन्हा वेगवेगळे असे 35 प्रकार एकूण.
हं. हो, 30-35 प्रकार.
बरं, त्या 35 प्रकारामध्ये मी पुन्हा एक दोन गोष्टी बघितल्या की खिचडीचा मसाला, पुन्हा असे कोणते कोणते मसाले?
हो.
खिचडीचा मसाला,
त्याच्यामध्ये चिकन मसाला आहे, मटन मसाला आहे, काळा मसाला आहे, मटन ग्रेव्ही आहे, येसर आहे त्याच्यात, येसर गंगा म्हणून येतं, खिचडी मसाला आहे.
हां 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 हो, खिचडी
हे असे पाचमध्ये माझ्याकडे 6-7 प्रोडक्ट आहेत. बाकी त्याच्या पॅकिंग मोठा मोठ्यापर्यंत 35 आहे.
त्याच्या पॅकिंग छोट्यापासून मोठ्या असे एकूण 35 प्रकार केले जातात.
आता काही जो माल आहे ते समजा छोट्या पॅकिंगमध्ये चालत नाही.
हं,
त्यात समजा सांबार झालं, छोट्या पॅकिंगमध्ये चालत नाही, 200 ग्रामची पॅकिंग लागते मार्केटला.
हं, हां, हां.
त्या हिशोबाने मार्केटला काय अवेलेबल आहे, काय चालतं आहे, त्या हिशोबानेच आपल्याला चालावं लागतं.
स्वतः उत्पादकांनी स्वतः सेलिंग असल्यामुळे हे सगळं माहिती आहे नेमकं मार्केटला काय चालतं आणि स्वतः त्या पद्धतीनं निर्मिती करायची.
माहिती मार्केटला काय चालतं आहे. हा,
मग या याच्यातून आज व्यवसाय एका साध्या मिक्सरपासून सुरुवात झाली आणि मिक्सरपासून सुरुवात होऊन आज मशीनपर्यंत आला.
मिक्सर हो.
आज किती मशीन?
माझ्याकडे पॅकिंगच्या 4 मशीन आहेत.
पॅकिंगच्या 4 मशीन.
4 मशीन आहेत.
आणि ती जी
ग्राइंडिंग मोठी आहे, एक बाहेर आहे, तिचा यूज नाही.
ओके, हां, मग ते मला असं कळालं की ती मशीनसुद्धा स्वतःच तयार केली, म्हणजे स्वतः सगळं पार्ट आणून.
आता 25 HP ती. स्वतः स्वतः ते समजा एक पार्ट स्वतः आणले जालन्याहून जाऊन, वर्कर बोलला, तो माझा मित्रच आहे समजा, आम्ही समजा ती मिळून केली मशीन तयार.
हां हां हां, सगळी वेल्डिंग वगैरे सगळं तुम्हीच केलं.
हो, वेल्डिंग माझ्याकडे पूर्ण सामान आहे.
म्हणजे ती जर मशीन मार्केटमध्ये घेतली असती
वर्कशॉपचं तिथं 3-3.5 लाख रुपये बजेट लागतं तिला.
म्हणजे कितीमध्ये पडली?
ते आपल्याला 1.25 लाखात तयार झालं.
म्हणजे एक 8वी शिक्षण झालेलं आणि 8वी शिक्षण झालेलं असूनही एका इंजिनियरचं काम फक्त आवड म्हणून केलं आणि इतकी सुंदर मशीन बनवली.
आवड. हा.
किती सुंदर काम आहे. म्हणजे अतिशय प्रेरणादायी ही गोष्ट आहे की आपल्याला ज्या गोष्टीत आवड असते त्या गोष्टीमध्ये जर आपण पडलो तर ह्या सगळ्या गोष्टी आपसूक करतो, म्हणजे लॉस झाला तरी स्वतःच झाला, फायदा झाला तरी स्वतःचाच फायदा झाला. तर आता हे सगळे जे प्रोडक्ट आहेत, हे प्रोडक्ट आठवड्याला पोहोचते का डीलरकडे की महिन्याला?
जशी रिक्वायरमेंट, जशी ऑर्डर आहे त्या हिशोबाने कधी 15 दिवसात द्यावं लागतं, कधी 10 दिवसात द्यावं लागतं, पण कधी महिन्याला बी लागते. ऑफ सीझन आमचं श्रावण महिन्यामध्ये राहते समजा, 1-2 महिन्यामध्ये. तर त्याच्यासाठी 200 ग्रामचं आमचं फास्ट चालते. ते 5 रुपये विक्रीला स्टॉप लागते थोडा.
बरं. आठवड्यामध्ये किती माल जातो?
आठवड्यामध्ये जवळपास माझा 5 टनच्या आसपास जातो.
5 टन आठवड्यामध्ये जातो, म्हणजे एकूण महिन्याभरामध्ये 20 टन मसाला विकतात.
20 टन.
20 टन मसाला म्हणजे सुरुवातीला मिक्सरमध्ये किती निघाला असेल?
मिक्सरमध्ये म्हणजे 2 क्विंटलची ऑर्डर 3-4 दिवस
नाही नाही नाही, सुरुवातीला जेव्हा सुरू केला त्यावेळेस एवढ्या मिक्सरमधून किती, एक 50 ग्राम, 100 ग्राम किती निघाला होता?
सुरू केला. हो. हो हो. नाही नाही, मी जे काय पावडर होते समजा, तर मी मिक्सरवर त्याची पेस्टच तयार केलेली आहे.
हं, हं,
बाकी माझ्याकडे घरी गिरणी बी होती, तिच्यातून मी काही दळलेलं आहे समजा.
हं. ते दळलेलं म्हणजे त्याच्या ह्याच्यातून सगळं मिक्सरमधून काढून एक एखादा किलो सुरू केलं.
हम्म. नाही, मी 5-10 किलो तयार केला सुरुवातीला, तर मला वेळ भरपूर लागला.
हां हां हां
तर जेव्हा मी 2 क्विंटल जेव्हा मला करायचा होता, तेव्हा मी ते गिरणीतून जे आपल्याला पावडर लागतात ते मशीनमधून काढून घेतले आणि नंतर मिक्सरमध्ये बाकीची पेस्ट वगैरे बाकीचं केलं.
हां. तरी 1-2 किलोपासून, 10 किलोपासून सुरुवात झालेली, आज 5 टन महिन्याला माल जातो, म्हणजे 20 टन, 20 टन महिन्याला माल जातो.
5 टन.
आणि वर्षभरामध्ये पहा, 5 दोन्ही 24, म्हणजे 240 टन मसाला विकणे ही खरं जर पाहिलं तर तरुणांसाठी प्रेरणादायी गोष्ट आहे. आपण एकदा काय करू, आपण सर्वांना एक एक मशीन दाखवू की मिक्सरपासून मशीनपर्यंत आणि मशीन कशा पद्धतीने उभा केलेलं आहे आणि कशा पद्धतीने तुझं मी म्हणेल साम्राज्य, लोक वेगवेगळ्या म्हणजे आपल्या ग्रामीण भागातले तरुण वेगवेगळ्या गोष्टीत साम्राज्य निर्माण करण्याचा प्रयत्न करायले आणि तू तुझं एक वैयक्तिक आनंदासाठीचं साम्राज्य तयार केलं, तर हे तुझं साम्राज्य आपण बघूया. हां, हे छानपैकी आम्हाला मशीनबद्दल माहिती दे.
या म्हणलं.
हे कशाची मशीन आहे?
हे 5 रुपये पॅकिंग.
या म्हणलं.
हां,
हो.
5 रुपये पॅकिंग.
5 रुपये पॅकिंगची मशीन आहे. आता याच्यावरती कोणतं प्रोडक्ट आहे तुम्ही?
जेव्हा खिचडी मसाला सगळं.
खिचडी मसाल्याचं हे पॉकेट आहे, म्हणजे हे हे तयार केला माल. हां, हे या पद्धतीचा हा माल सगळा तयार केला. आता हा मार्केटला माल जाणार. ओके. ही जी मशीन आहे
ही 10 रुपये. त्याच्यात हो.
10 रुपयाची पुडी, बरं, आता या मशीनची प्रक्रिया कशा कशा पद्धतीची, पॅकिंग वगैरे सगळं?
ऑटोमॅटिक, ऑटोमॅटिक.
ऑटोमॅटिक म्हणजे याच्यावरती
आणि वरी माल टाकायचा, कट करून मिक्सी मारले, तोडून खाली टाकायचं.
तोडून खाली टाकतो.
तोडून.
किती माल तयार झाला वगैरे हे सगळं काउंटिंग करतो.
तिथं काउंटिंग करतो.
ही
ही एक आणि ही एक, 10 समजा समजा प्रकारचे याच्यावर होतात प्रकार.
हा कोणता आहे? काला मसाला. हां, ग्रेड या पद्धतीचं वरून सगळं पॅकिंग आणि लॅमिनेशन सुद्धा.
लॅमिनेशन.
वा, छान. आता सगळं दीपावलीचा पिरियड असल्यामुळं सगळं बंद आहे.
हां.
हां? आज दीपावलीचं असल्यामुळं बंद. इथून माल पडतो आणि हे सगळं पॅकिंग तयार होते. ही मशीन जी आहे ही कोणती मशीन आहे?
ती 200 ग्रामची आहे.
200.
न्यूमॅटिकमध्ये.
हो, ही 200 ग्रामची आणि ती
ती 500 ग्राम.
500 ग्रामची मशीन आहे. म्हणजे ह्या सगळ्या आणि ती 1 किलोची मशीन मग त्याच्या
नाही नाही, ती हाताने, ते हँड मशीनवर.
हँड मशीनवर.
बँड शिलरमध्ये ते जे ऑटोमॅटिक इकून लावून दिलं की पलीकडे काटा सिलिंग आहे.
1 किलोच्या याची.
1 किलो 3.
आणि हे सगळं आता 5 रुपयाचा, 20 रुपयाचा हा पॅकिंग माल आहे.
हा, हे इकडं पाठीमागे.
हे सगळे इकडचे पॅकिंग माल आहे. आणि ते सगळे
ते रोल आहे पूर्ण मशीन.
रोल तयार केले, रोल आहे. ही कशाची मशीन आहे?
ती पंपाची आहे,
ओके. आणि मसाला इकडं हे सगळं पॅकिंगचं
नको तिकडे. घाण आहे तिकडे.
ही पॅकिंग करणार.
ते म्हण नाही.
हा कच्चा माल.
त्याला म्हण एकदा घाण आहे तिकडे. काय नाही. तिकडे लई घाण आहे.
ही मिक्स
घाण आहे तिकडे.
मिक्स करणारी आहे आणि ती
लोणायचं, दळायचं.
दळायची मशीन. म्हणजे आता सुद्धा किती किती माल तयार झालेला आहे तो?
जवळपास 700-800 किलोपर्यंत ते रेडी आहे समजा.
हां,
प्रोसेस आहे बरोबर.
हा 1 किलोचा.
हा 1 किलोचा आहे हा.
हा कोणत्या नावाने चालतो हा?
हा प्रगती नावाने. माझे दोन ब्रँड आहे.
हां, प्रगती आणि
प्रगती आणि दीर्घम. मी नवीन आता उच्च क्वालिटीमध्ये दीर्घम.
ओके. आणि ते सगळं पॅकिंग तिकडे तयार आहे. हां.
ते नाही,
चलो, ओके. हे सगळे कच्चा माल. हे याच्यामध्ये एक हे बघितलं होतं. म्हणजे प्रगती दुसरा प्रोडक्ट कोणता आहे प्रगतीच्या नंतर आता नवीन आलं ते?
ते हे याच्यामध्ये.
दीर्घम नावानं. हे दीर्घमचंच आहे. डी दीर्घम आणि प्रगती.
हे दोन हे उच्च क्वालिटीमध्ये, ज्यांची क्वालिटीमध्ये त्यांना उच्च क्वालिटीमध्ये काढायचं असेल, ज्याला उंची क्वालिटी लागते त्याच्यामध्ये उंच क्वालिटीला भरलेला रेट मार्केटला.
ओके. हे म्हणजे चांगला मसाला आहे.
चांगला, हो.
त्याच्यात दीर्घम म्हणून चटपट.
उच्च क्वालिटीमध्ये ते.
आणि भरण्या भरण्या कितीच्या भरल्या जातात?
त्या 3 किलोमध्ये जातात.
3 किलो.
हा, 3 किलोमध्ये. हा पॅक?
हा बी 3 किलोमध्ये. तिची रिक्वायरमेंट पाऊचमध्ये पाहिजे त्याला, पाऊचमध्ये.
म्हणजे मोठ्या सोहळ्यामध्ये, लग्नामध्ये, याच्यामध्ये हा माल विकला जातो.
हां, हां.
1 किलो, 3 किलो, अर्धा किलो, म्हणजे 50 ग्रामपासून.
50 ग्राम. नाही, माझ्याकडे 10 ग्रामपासून होतं.
10 10 ग्रामपासून.
10 ग्रामपासून. 3 किलो.
ओके. आपण आता एक शेवटचा प्रश्न की हे सगळं जे तयार झालं, यातून जो उद्योग उभा राहिलेला आहे, हा उद्योग तुझ्यासाठी तर जीवन जगण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, पण तरुणांना ग्रामीण भागातल्या यांना तुझ्यामार्फत काय संदेश देऊ इच्छितो?
संदेश म्हणजे की हेच, समजायलाच करायला पाहिजे. करण्याबद्दल तर काही हे नाही, घाबरायचं याच्यात बी काही हे नाही. करून पाहिल्याशिवाय तर काहीच होणार नाही. कारण तुमचा जे ठोक पाऊल आहे ते तुम्हाला उचलावंच लागेल. आणि मार्केटमध्ये जसं हे होऊ शकते, तसं प्रोग्रेस होऊ शकते, बाकी याच्यामध्ये काय होऊ शकत नाही.
म्हणजे एखाद्या तरुणाला जसं एखाद्या वाईट गोष्टीचं व्यसन लागतं, तसं त्याला या उद्योगाचं व्यसन लागलेलं आहे. त्याच्या व्यसनाच्या पलीकडं, म्हणजे त्याचे वडील आम्ही कित्येक काळापासून ओळखतो की तो त्यांना सुद्धा सापडत नाही, तो त्याच्या उद्योगामध्ये व्यस्त राहतो. कुटुंबाला सुद्धा सापडत नाही, त्याच्या उद्योगामध्ये व्यस्त राहतो. तो या उद्योगाचा व्यसनी झालेला आहे. असा चांगल्या गोष्टीचं व्यसनी जर तरुण व्हायला लागले आणि त्यांना जर त्याची आवड निर्माण झाली, तर ग्रामीण भागातलेही तरुण काहीही करू शकतात. एखादं प्रोडक्ट तयार करून ते दूर दूरपर्यंत पोहोचती केलं तर आपणही उद्योजक होऊ शकतो. म्हणून एका इंजिनियरला लाजवणारं काम त्यानं केलेलं आहे आणि एका बिझनेस मॅनेजमेंटमध्ये PG केलेल्या मुलाला सुद्धा त्याचं हे जे मॅनेजमेंट आहे, हे लाजवणारं मॅनेजमेंट आहे. त्याला कधीतरी भेटला तर बोला, त्याचा हा उद्योग पाहायला या. आणि महत्त्वाची गोष्ट, त्याला तुमच्या जिल्ह्यात, तुमच्या तालुक्यात, तुमच्या भागामध्ये जर हा प्रोडक्ट पाहिजे असेल तर अवश्य मदत करा, मागून घ्या, त्याच्याकडून तुम्ही डीलरशिप घ्या आणि त्याचा हा व्यवसाय तुमच्या भागामध्ये नेऊन पोहोचती करा. कारण अशा मुलांना जर प्रेरणा दिली तर इतरही याच्याकडे बघून मुलं तयार होतात. हेच प्रोडक्ट म्हणून नाही तर दुसरे प्रोडक्टसुद्धा ते करू शकतात आणि एक चांगल्या प्रकारची तरुणांना काम मिळू शकतं हे परमेश्वरनं दाखवून दिलं. हिंमत आहे तर किंमत आहे. किंमत मोजावी लागेल, नाहीतर किंमत मिळेल. धोका पत्करल्याबद्दल दिला जाणारा मोबदला म्हणजे नफा आणि अनिश्चिततेबद्दल दिला जाणारा मोबदला म्हणजे नफा. ही अनिश्चितता आणि हा धोका ज्या तरुणानं पत्करला त्याला एखाद्या वेळेस धोका बी बसेल, किंमतही मोजावं लागेल आणि एखाद्या वेळेस जर किंमत मिळाली तर ती खूप मोठ्या प्रमाणात असू शकते. हे या परमेश्वरच्या साम्राज्यावरून लक्षात येतं. आपण थांबूया त्या ठिकाणी. हा व्हिडिओ तरुणांपर्यंत पोहोचती करा. निसर्गाची शाळा या यूट्यूबवरती मी टाकतोय, तर तरुणांपर्यंत पोहोचती करा, त्यांना प्रेरणा मिळेल. धन्यवाद.